कवना डिकरा आहे म्हणे मावस साली आहे ती मना छक्का साला आहे. मग काकानी टिकरीनी तीच बहिणी नंदनी पोर येते म्हणे आजल सासू आहे. अहो मनावाला मीच भाऊ आहे.
सौभाग्यवती अष्टपुत्र भव.
मनी बायको सगळ्याच ना पाया पडली पण कोणी आशीर्वाद दिला नाही. मना मोठा चुलता आशीर्वाद दिला ना त्यांना आशीर्वाद मा जुडवा पोरे बरं जाय रे ऋषी बाबा.
सौभाग्यवती अष्टपुत्र भव. तुझा पती लवकर जावा आणि तू झटपट माझ्या हाती यावं.
काका काका काय आशीर्वाद देऊ नको जावं बरं ना. काका बी काय बिघडले बघ तुला नवरा चटपट जावं तू म्हणा आत्मा येऊ म्हणे. बरं मी काय म्हण राहिनो तू ना म्हणा लगन होई गे नाचाय गे कुदाय गे भाऊ बनकी ना पाया पडाय गे पण एक गोष्ट सांगण राय गे ती तुले देख तुले एक बायको आहे आणि माले एक सवत आहे.
काय? हा, कोणती गोष्ट? काय हो?
आपला उलट होई गे उलट होई गे. हा माले एक बायको आहे आणि तुले एक सवत आहे.
तुला का बायको होती तर मला का केली?
पोरेस करता व
काय हे परत करता?
मग येच ना अंगे तो लाई देस मी गाडी तरी सकाळी गरमी जात नाही येच ना करता नाही आपले पोरे पोरे पोरे. हम्म मी काय म्हणा नो ती मोठी जीवर तू करलायले तिना संताप चांगला नाही एक जाऊन तिना पाय पडले होते ना राग शांत होई चालतो.
पाय कोणा पाय पडत का?
मग कोणा पाय पडतास हो?
तुला अक्कल कोई हो आळगत तो उठात आळा पुढचा ना तुले मरी मायने खाजो तुले माय बाबाच नाव वश कर तोर पण पाय पडो.
बराय घ्या
माय बाबाच नाव काढत सगळ्यात मग माय ना
मायना काय उपकार होतात हो?
आय नऊ महिने दूध पोट ना वज वागस ते करतच मायना.
हा माय नऊ महिना नऊ दिवस वज वागत म्हणे सर मायना उपकार राहतात.
मग कितलं
पण माय वज वागस कितलं? एक किलो दोन किलो जास्तीत जास्त तीन किलो.
किलो
मायना जर तीन किलो माय एवढा उपकार आहे तर इथला वरी जाय तुम्हाला पंच्याहत्तर किलो ना वज वागी राहिलं त्याने कितला उपकार येतो?
तुले मरी माय काहीतरी उपकार जोड ना देखा जरा विचार. हा अय नीट बाळा. हा मला वाटणार बायको करायला काही काही चांगली करेल नाही चांगलं ते का काय करेल का गहू काढायला मशीन येते
गहू काढा राव का कुट्टी करा ना राव तुला काय करणं आहे?
जे जाय ते बरं आहे हो. आधी एक काम करा मागला गाडे जावा कुंडा भरेल सगळं हात पाय तोंड फ्रेश होई बसा.
नाही मी फिरीज मा जाय पटस तुम्ही फिरीज मा जाऊ
तुम्ही गुलफी जमी नाही फ्रीज ना तोंड ना फ्रेश फ्रेश.
तू तर म्हणे फिरीज मा जाय पट म्हणे. हा फ्रेश.
आधी कसं आहे ती नाही नवरी मी घर मग मोठी आणि कडे नीट जेव्हा शिकायला असतील मी.
हा हा
आता मला नवा मागा हवाय नाही मला तुझं या
लवकर येतो मी आतरून खायला.
त्याचा त्रास ते त्याला धक्का नको लावू. धर घे. हा अक्का बी मजा नाही बडी थलथल दिसरा नाही ती. काय नाव आहे बहीण तुला?
मंजुळा.
कितलाक न मन जड होत आणि काय जोड होत?
ए, नाही येते.
माशी मारक ना म्हैस नाट्य करा तू. ऐकायला कमी काय बोलली होती?
मंजुळा.
म्हणता का मन जोडत तिला.
नाही, नाव आहे ते.
अं, शिक्षण होईल दिवशी नाही ना कितलाक मी उमाय उमी तर मग आमची बाजूची रोज कॉलेज मध्ये आहे.
हा. बारावी पास. हा.
एक दिन बी खडा नाही.
नाही.
बडा बगीचा ना सध्या रात करावी.
ए,
जा फुली बिले तोडतोस ना गजरा उमाले.
तसं सांगा ना हो.
राग नको धरू बहीण, मी साधी बाधी बाई.
ओ बापरे! ओ वा!
दुपारले आपला घर माई घुसणं होतं त्याला कोणीतरी जुळलं कोणी जाऊ ना आप्पा.
सावना नाही हो बोक्या माहीत शिका उठणं पायवर.
हा? हो उलटी मांजरी ना बघ शिकवतस का?
काय कुदस का?
अजून सांगा ना बाकी आहे काय गेलं की तोंड घाल तिथं का?
नाही खावाना तोंड का मत ना गाला ना तोंड.
होय काय? होय मागे, बरोबर येतो, येतो.
तू का उद्या पाय टाकशी लवकर शिका.
एक. त्याला तरतय तरतय लग्न घालतेस तुम्ही देखा असा नवरा अगोदर हो कोणा घरमा दांगोळ जाय म्हणजे बाया सगळ्या कान पडे तीच गडगडे चावळतीस म्हणजे नवरा त्रास दिला तर जोरमा बोगायचो नको हा बलाव त्याले.
नाही. काय?
गाणा बरं काय ऐका ते नाराज होऊ नका. गाणं ऐका नाही का? ऐका गाणं पासा शांत राहायचं.
हा मग माहिती
दांगोड करू नका. दांगोड व्हायला म्हणजे तमाशा जागावर बंद हो. असं करू नका.
तुमना
माय मावले बसेल शे.
नाही.
हा आई आई बंद तुला नाते.
हा त्यासना मन माय का यांनी स्वागरात नको व्हायला पाहिजे, पण मी इथला आगाव नाही ना मागे कडले तू स्वाग.
हा बरं तरुण मित्र मंडळ ऐका आता.